समर्थ श्रीराम. भाग 45. भिकाजी श्रीपत नावाचे एक फौजदार होते. महाराजांच्यावर त्यांची विशेष निष्ठा होती. भिकाजी पंतांपाशी बत्ताशा नावाचा एक पांढरा सुंदर पण मस्त घोडा होता. तो त्यांनी महाराजांना अर्पण केला. घोडा जातीने उत्तम असला तरी स्वभावाने भारी खट्याळ असल्यामुळे इतर माणसांना दाद देत नसे. पण त्या मूक जनावराचं महाराजांच्यावर विलक्षण प्रेम असे. दर 1-2 दिवसांनी महाराज त्याच्यापाशी जायचे, त्याच्या पाठीवर थाप मारून त्याच्याशी चार गोड शब्द बोलायचे आणि पुष्कळ वेळा त्याच्यावर बसून त्याला चांगला लांब फिरवून आणायचे. 2-4 दिवस ते त्याच्याकडे गेले नाहीत किंवा त्याच्यावर स्वारी झाली नाही तर बताशा नुसता धिंगाणा घाली. दुसरं कोणी त्याच्यावर बसलं तर मागच्या 2 पायांवर उभा राहून बताशा त्याला खालीच पाडून टाकी. महाराज त्याच्यावर बसले म्हणजे त्याची तब्येत खुश होऊन तो वाऱ्याप्रमाणे धावत जात असे. शाहूराव चिवटे नावाचे महाराजांचे शिष्य एकदा त्यांना म्हणाले, महाराज, मला नेहमी घोडा लागतो, मी या बताशाला घेऊन जाऊ का? यावर महाराज म्हणाले, तो येत असेल तर घेऊन जा. ही महाराजांची परवानगीच आहे असं समजून चिवट्यांनी जबरदस्तीने त्याला आपल्या घरी नेला. पण त्यांच्या घरी गेल्यावर त्या प्राण्यानी 3 दिवस दाणा खाल्ला नाही किंवा तो पाण्याला शिवला सुद्धा नाही. इतकेच नव्हे तर 3 दिवस त्याच्या डोळ्यातून सारखे अश्रू वाहत होते. हा प्रकार पाहून चिवट्यांनी बताशाला गोंदवल्याला परत आणला आणि महाराजांच्या स्वाधीन केला. महाराजांना पाहिल्यावर ते घोडं फुरफुरू लागलं. महाराजांनी 10 मिनिटं त्याचं अंग खाजवलं, चोळलं, त्याला थोपटलं, ते त्याच्याशी थोडेसे बोलले, तेव्हा कुठे ते जनावर शांत झालं. नंतर त्यांनी आपल्या हाताने त्याला दाणा चारला, पाणी पाजलं, त्याच्या जागेवर त्याला बांधलं. या वेळेपासून लोक बताशाला पूज्य समजू लागले. गोंदवल्यापासून 10 कोसांवर असणाऱ्या एका गावी एक सुखवस्तू कुटुंब होतं. घरी शेती बरीच असल्यामुळे जनावरही बरीच होती. पुढे कालमानाने परिस्थिती खालावली म्हणून घरच्या मालकाने जनावरं काढून टाकायला आरंभ केला. त्याच्यापाशी एक लंगडी गाय होती. ती कुणाला द्यावी असा प्रश्न त्याला पडला. ती गाय महाराजांना देऊन टाकण्याविषयी एकाने त्याला सुचवलं. त्याप्रमाणे त्यांनी तिला गोंदावल्याला आणलं आणि महाराजांनी देखील तिला आपल्यापाशी ठेवून घेतलं. 1-2 वर्ष गेली आणि त्या माणसाची परिस्थिती सुधारली म्हणून आपली गाय घेऊन जाण्यासाठी तो गोंदवल्याला आला.
4 दिवस राहून 5व्या दिवशी त्यांनी सामान गाडीत भरलं आणि महाराजांच्या बरोबर गोठ्यामध्ये यायला सर्वजण निघाले. महाराज त्या गाईजवळ गेले आणि म्हणाले, अगं गंगे, ते बघ तुला नेण्यासाठी आलेत, त्यांच्याबरोबर आनंदाने जा हं. असं बोलून त्यांनी तिचे दावे सोडले आणि ती दोरी तिच्या मालकाच्या हातामध्ये दिली. लगेच गंगेने मोठा हंबरडा फोडला. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि ती महाराजांच्या तोंडाकडे इतक्या दीनपणाने पाहू लागली की तिच्याबरोबर त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. त्या मालकाला काय करावं कळेना. शेवटी महाराज त्याला म्हणाले, तुमच्या घरी परत येण्याची तिची काही इच्छा दिसत नाही. तुमची संमती असेल तर मी तिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळेन. तुम्ही तिला इथेच ठेवून जा. त्याने आनंदाने संमती दिली आणि महाराजांचं कौतुक करीत तो निघून गेला. या गंगेचं महाराजांच्यावर इतकं प्रेम होतं की त्यांना बघितल्यावर ती दावे तोडण्यासाठी हिसकाहिसकी करू लागे. तिला मोकळी सोडल्यावर ती त्यांच्या मागे मागे जाई आणि त्यांनी एकदा प्रेमाने कुरवाळून तिच्याशी संभाषण केलं म्हणजे त्यांच्या सांगण्याप्रमाणे ती परत गोठ्यामध्ये जाई. महाराजांची दूरच्या नात्याची एक म्हातारी मावशी होती. त्यांच्या लहानपणापासून ती त्यांना साधू समजत असे. तिला मुलबाळ काही नव्हतं. पुढे तिचा नवरा वारला तरी ती एकटीच आपल्या गावी राहत असे. नवऱ्याने ठेवलेला थोडासा पैसा संपून गेला आणि तिची स्थिती फार वाईट झाली. पण म्हातारी अत्यंत समाधानी होती. ती पुष्कळ नामस्मरण करायची. ती रोज एकच वेळ जेवायची. न चुकता महाराजांना नैवेद्य दाखवून जेवण्याचा तिचा नियम होता. फार गरिबी असल्याने ती भाकरीचे आणि डाळीचे पीठ एकत्र करायची आणि त्याचे एक थालीपीठ लावायची आणि खायची. त्याला तेल नाही, काही नाही. अर्थात ते फार कडक व्हायचं, त्यामुळे तिला ते चघळून चघळून खावं लागायचं. महाराजांना भेटून बरेच दिवस होऊन गेल्याने एकदा म्हातारी मुद्दाम गोंदवल्याला आली. संध्याकाळची वेळ होती. 5-5:30 वाजले होते. महाराज मंदिरासमोर खुर्ची टाकून बसले होते. मावशी आली तेव्हा त्यांनी तिला नमस्कार केला, आपल्यापाशी जवळ बसवून घेतलं. इतक्यामध्ये महाराजांनी कण्हायला आरंभ केला. मावशी म्हणाली, बाळ काय होतंय तुला? महाराज म्हणाले, मावशे माझं पोट फार दुखतंय ग. का रे बाळ, खाण्यापिण्यामध्ये काही कमी जास्त झालं का? होय मावशे, रोज तू मला थालीपीठ खायला घालतेस, पण त्याला मुळी तेलाचा थेंब सुद्धा नसतो, म्हणून ते मला सोसत नाही आणि माझं पोट दुखतं. हे ऐकून म्हातारीला फार वाईट वाटलं. ती म्हणाली, बाळ मी काय करू रे, माझ्याजवळ आता काही शिल्लक उरलं नाही. महाराजांनी तिची समजूत घातली आणि तिला शेवटपर्यंत आपल्याजवळ ठेवून घेतलं.
रामभट जोशी यांचे चिरंजीव बाळंभट जोशी हे गोंदवल्याला दत्त मंदिरामध्ये पुजारी होते. बाळंभट मूळ राहणारे औंधचे. लहानपणापासून त्यांची शरीर प्रकृती चांगली मजबूत आणि आहार देखील प्रशस्त होता. वडील रामभट यांनी त्यांच्याकडून वेदपठण करवून घेतलं आणि त्यांना भिक्षुकी शिकवली. बाळंभट हे भिक्षुक खरे, परंतु ते मनाने उदार आणि निग्रही असून मोठे सत्यभाषणी होते. दुर्दैवाने त्यांना गांजाचं व्यसन लागलं. त्यामुळे त्यांच्या हट्टीपणामध्ये तऱ्हेवाईकपणाची भर पडली. पुढे महाराजांची आणि त्यांची गाठ पडली. त्यावेळी महाराज बाळंभटांना म्हणाले, आपण वैदिक ब्राह्मण, मला पूज्य आहात, पण आपण नामस्मरण करावं, त्यांनी आपल्या जन्माचं कल्याण होतं. मग बाळंभटांनी उत्तर दिलं, हे बघा महाराज, मला रोज गांजा लागतो. आपण माझं व्यसन पुरवण्याचं जर वचन देत असाल तर आपली वाटेल ती आज्ञा मी पाळीन. आपण सांगाल तितकं नामस्मरण मी करीन आणि शिवाय कधी खोटं बोलणार नाही. त्यांचं हे उत्तर ऐकून महाराजांसकट सर्व मंडळी हसली. पण लगेच त्यांना महाराज म्हणाले, वाह, शाबास, माणसामध्ये असा स्पष्ट वक्तेपणा असावा. मला असली माणसं फार आवडतात. आपण माझ्याबरोबर गोंदवल्याला चलावं. आपलं व्यसन मी स्वतः पुरवीन, काळजी करू नये. दोघांमध्ये असा करार झाला. बाळंभट महाराजांच्या बरोबर गोंदवल्याला आले. तिथे आल्यानंतर महाराजांनी त्यांना रोजचा जप नेमून दिला आणि त्यांच्यासाठी रोज एक आण्याचा गांजा नियमाने आणण्याची व्यवस्था केली. असे काही दिवस गेले. एक दिवस कोणत्या तरी कारणाने गांजा आणायचा राहून गेला. बाळंभटांनी बराच वेळ वाट पाहिली. आज अजून गांजा का आला नाही, हे काय, असं वाटून ते फार चिडले. ते फारच चिडले आणि महाराजांना खडसावून विचारण्यासाठी म्हणून मंदिरामध्ये आले. त्याचवेळी बरीच नवीन मंडळी दर्शनाला आलेली होती. महाराज त्यांची सुखदुःख ऐकून घेऊन त्यांचं समाधान करण्यामध्ये रंगून गेले होते. कळकळीने प्रेमाने ओथंबलेले महाराजांचं भाषण कानावर पडल्यावर आपण मंदिरामध्ये कशासाठी आलो आहोत हे बाळंभट विसरून गेले आणि संभाषण ऐकत बाजूला उभे राहिले. 10-15 मिनिटांनी महाराजांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. तेव्हा एकदम आठवण झाल्यासारखे करून महाराज म्हणाले, अरे हो, खरंच की बाळंभट, आज या गडबडीमध्ये बघा मला पूर्ण विसर पडला. राग मानू नका हं, हा पहा मी निघालोच. असं म्हणून स्वतः बाजारात निघाले गांजा आणायला.
हा प्रसंग ज्या दिवशी घडला त्यावेळपर्यंत बाळंभटांना गोंदवल्याला येऊन बरेच दिवस झाले होते. इतके दिवस सहवास घडल्याने महाराजांच्या थोरपणाबद्दल थोडी तरी कल्पना त्यांना आलीच होती. म्हणून आपल्यासारख्या क्षुद्र माणसाचं गांजासारखं क्षुद्र व्यसन पुरवण्यासाठी श्री महाराज स्वतः निघालेले पाहून बाळंभटाच्या अंतःकरणाला पीळ पडला आणि म्हणाले, महाराज महाराज असं म्हणून दोन्ही पाय महाराजांचे घट्ट धरले आणि थांबवले. अरे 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 बाळंभट, उठा उठा, काय करता आहात असं म्हणून महाराजांनी त्यांना उचलून पोटाशी धरलं. तेव्हा बाळंभट म्हणाले, महाराज आपण समर्थ आहात, मला या व्यसनातून आता सोडवा. महाराजांनी त्यांना विचारलं, खरंच तुला सुटायचं या व्यसनातून? मग या इकडे. रामरायाच्या पायावर हात ठेवून मी पुन्हा गांजाला किंवा अफूला शिवणार नाही अशी शपथ घ्या. आजपर्यंत तुमच्या हातून जे पाप घडलं त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली. इथं परत तुम्ही चांगले वागा, नामस्मरण सोडू नका, राम तुमच्या मागे उभा राहील हा माझा आशीर्वाद घ्या. बाळंभटांनी रामाच्या पायावर हात ठेवून शपथ घेतली आणि त्या दिवसापासून ते सर्व व्यसनामधून मुक्त झाले. श्रीराम समर्थ श्रीराम.